म्हणतात ना, घर असावं घरासारखं, नकोत नुसत्या भिंती. घर असावं घरासारखं, नकोच नुसत्या भिंती. तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती. घर कितीही मोठं घर असलं हां, पण त्या घरामध्ये जिव्हाळा, आत्मीयता, आपुलकी, आपलेपणा हा असलाच पाहिजे, तरच ते घर. कारण का अनेक इमलेत, हां, आभाळा एवढे इमले तुमचे, माझी एक कविता होती मला आठवते, आभाळा एवढे इमले तुमचे, भिंती त्याच्या भंगलेल्या, भिंती भंगलेल्या आहेत. हां, माणसं मनाने तुटली की खऱ्या अर्थानं ती नाती भंग पावायला वेळ लागत नाही. जोपर्यंत त्याच्यामध्ये जिव्हाळा आहे, आपुलकी आहे, त्याच्यामध्ये माणसामधलं माणूस पण जिवंत आहे, तेव्हाच तो माणूस. नाही तर काय, हा माणसाचा, हा मानवाचा दानव व्हायला कधी वेळ लागत नाही. म्हणून माणसामध्ये ती माणुसकी असावी, आपलेपण असावा, आपुलकी असावी. नाहीतर काय, कितीतरी मोठी घरी आहेत, कितीतरी श्रीमंत आहेत, कोट्याधीश आहेत, पण माणसं माणसातच राहिली नाहीत. कारण का, त्यांच्यामध्ये माणुसकी जिवंत राहिली नाही. आणि हा माणुसकीचा झरा खऱ्या अर्थानं तो जिवंत राहिला पाहिजे आणि तो त्या घरामध्ये असला पाहिजे. पण तुम्हाला सांगू का, घर बांधायचं राहूनच गेलं. आपण पाहतो ना की पाऊस आला की झाडावरच्या भिजणाऱ्या माकडालाही वाटतं की घर बांधायचं राहूनच गेलं. बऱ्याच दिवसापासून घर बांधायचं होतं, पावसाळा संपला, ते भिजणाऱ्या माकडाला काय वाटतं, हिवाळा आला, बांधूया घर, आज ना उद्या बांधून होईल. हां, हिवाळा संपला, उन्हाळा आला की त्याला वाटतं होईल घर, अजून कुठं लांब पाऊस आहे आणि हा पाऊस इतका लांब आहे ना, त्याच्यात आपण एखादं घर बांधू, घरटे बांधू. परंतु पुन्हा पाऊस येतो, पुन्हा ते वाटतं आणि घर बांधायचं राहूनच गेलं. अहो, अनेकांचे आयुष्य गेली घर बांधता बांधता. हां, घराचं काम सोपं नाही. म्हणून खऱ्या अर्थानं पण त्या सुगरणीकडून शिकलं पाहिजे. अहो, त्या सुगरणीकडून काय शिकलं पाहिजे की तिनं जो पिलासाठी जे घरटं बांधलं, ते घरटं खऱ्या अर्थानं किती कष्टानं बांधलं. एक गवताची काडी काडी तिनका तिनका आणून त्यांनी ते घर बांधलं, उभं केलं आणि मग आपल्या पिलासाठी तिनं ते एक संरक्षण केलं, त्या पिलाच्या जीवासाठी. त्याप्रमाणे ही जी काही आईवडील असतात आपल्या मुलासाठी सगळं करतात ना, आपल्या मुलांसाठी करतात, त्यांच्या भविष्यासाठी करतात, धावपळ करतात. कारण का एक कर्तव्य आणि कर्तव्याची जाण त्यांना असते. कारण आपलं जीवन जसं चाललंय तसं त्यांचं जाऊ नये असं वाटतं. म्हणूनच खऱ्या अर्थानं हे जे पक्षी पशुपक्षी आहेत, सगळे प्राणी आहेत, त्यांना जी बुद्धी देवाने दिलेली आहे की काहीतरी त्यांच्यामध्ये एक पॉवर दिली आणि निसर्गाशी झगडत कशा पद्धतीने ते जगतात आणि आपलं जीवन व्यतीत करतात, ती एक त्याच्यामध्ये एक पॉवर शक्ती दिलेली आहे आणि तीच पॉवर माणसामध्ये सुद्धा आहे. बहिणाबाई चौधरी या महान आणि ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कवयित्री जळगाव जिल्ह्यामध्ये होऊन गेल्या. आपल्या अहिराणी भाषेतून एक आगळ्या वेगळ्या कल्पनाशक्तीच्या माध्यमातून त्यांनी आपल्या अनेक कविता या ठिकाणी लिहिल्या. बघा आता कसल्या प्रकारचं शिक्षण नसताना त्यांनी या कविता रचल्या. अहो सोपं नाही, पण एक महान शक्ती आणि बुद्धीच्या जोरावर त्यांनी अनेक चांगल्या कविता आणि ज्या मराठी साहित्य सृष्टीमध्ये आजही त्या पाठ्यपुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळतात. नवे नवे विद्यापीठामधील विद्यार्थ्यांना या कविता शिकण्यासाठी आहेत. त्यांनी छोट्या छोट्या अगदी कवितेच्या माध्यमातून माणसाला त्यांचं जीवन उलगडून सांगितलेलं आहे. सुगरण ही किती अगदी एक छोटीशी पक्षी तो छोटासा, पण तिच्यामध्ये ती एक बुद्धी आहे, कौशल्य आहे आणि निसर्गाच्या बरोबर एक जगण्याची शक्ती आणि बुद्धी परमेश्वराने त्या पक्षाला कशी बहाल केलेली आहे हे आपण बघणारच आहोत. हाच तो सुगरण पक्षी किती तन्मयतेने तो आपलं घरटं बांधतोय. किती वेगळं ते घरटं आहे बघा. आणि जवळच हे ओढ्याचं पाणी आहे. म्हणूनच बहिणाबाईंनी म्हटलं की अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला, तिचे उलुशीचं चोच तेच दात तेच ओठ.
तिची उलूचीच चोच, तेच दात तेच ओठ, तुला दिले रे देवानं दोन हात 10 बोट. पिल निजली खोप्यात जसा झुलता बंगला, पिल निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामध्ये जीव, जीव झाडाले टांगला. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे माणसा. हे मानवा, हे माणसा, तुला या पाखराकडून बरंच काही शिकायचंय. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.